ज्याचं नाव ऐकलं की गावाकडची आठवण येते, जो खेळला मनापासून, जगला आपल्यासारखाच आणि अखेरीस जिंकला लाखोंचा विश्वास आणि बिग बॉस मराठीचा ताज. हा आहे suraj chavan bigg boss Marathi विजेता. सुरज चव्हाण एक सामान्य घरातला पण असामान्य जिद्दीतला मुलगा. गावातून आलेला, शून्यातून प्रवास सुरू केलेला. एका बाजूला गोलीगतचा खेळ, दुसऱ्या बाजूला मनात मोठं स्वप्न. कोणी मोठं नाव नव्हतं ना फिल्मी बॅकग्राऊंड, पण होती खरी ओळख. बिग बॉस मराठीमध्ये जेव्हा त्याने प्रवेश केला, कोणी म्हणलं हा फार दिवस टिकणार नाही. पण पहिल्या दिवसापासून त्याच्या बोलण्यात आपलेपणा, त्याच्या वागण्यात इमानदारीपणा आणि त्यामुळे तो प्रेक्षकांच्या मनात घर करू लागला. हो, घरात भांडण झाली, मतभेद झाले, पण सूरज कायम ठाम राहिला. स्वतःच्या भूमिकेत त्याच्या बोलण्यात एक स्पष्टता होती. ना बनाव ना नाटकं, मित्रांशी प्रेम, शत्रूंवर संयम हेच त्याचं शस्त्र ठरलं. ज्या क्षणी इतर खेळाडू गेम खेळत होते, सूरज जगत होता त्याचं खरं आयुष्य. फिनाले आठवड्यात घरातलं वातावरण तणावाचं, पण बाहेर एक लाट होती. सूरज जिंकायलाच पाहिजे. लोकांनी त्याला मानलं आपलाच माणूस आणि मग तो ऐतिहासिक क्षण. बिग बॉस मराठी दोन हजार पंचवीस चा विजेता सुरज चव्हाण ठरला. पैसे, प्रसिद्धी, नाव, पण सूरज बदलला नाही. आजही तो आपल्या गावात जातो, मुलांना शिकवतो आणि म्हणतो, माझा मोठेपणा मी नाही ठरवत, तो ठरलाय तुम्ही. बिग बॉसचं घर ज्याने जिंकलं, पण मन त्याने आधीच जिंकलेलं होतं. सुरज चव्हाण एक प्रेरणा, एक स्वप्न आणि आपल्यातलाच एक तो राजा. मित्रांनो, अशाच प्रकारच्या व्हिडिओ बघण्यासाठी आत्ताच आपल्या विजेता नाईन फोर सिक्स फोर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला कशी वाटली सूरज चव्हाण या रील स्टारची माहिती? आवडली असेल तर शेअर करा. धन्यवाद.